नवीन शिक्षण मंत्र्यांनी शिक्षण विभागाचा कारभार स्वीकारल्यानंतर आता शिक्षण विभागामध्ये वेगवेगळे बदल होत आहेत. त्याचबरोबर दररोज नवीन काही ना काहीतरी घोषणा होत आहे. आज पुन्हा एकदा शिक्षणमंत्री दादा भुसे यांनी राज्यातील सर्व शाळा आणि शिक्षकांसाठी एक बंधनकारक असणारी घोषणा केली आहे आणि त्याच्या अंमलबजावणीचे तात्काळ आदेश दिले आहेत. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात गेटॉल स्पेशल चॅनल. सविस्तर वृत्त पाहूयात. केंद्रीय शाळांतही गर्जा महाराष्ट्र, राज्यगीत समावेश बंधनकारक, मंत्री भुसे यांची घोषणा. राज्याच्या दैदिप्यमान इतिहासाची महती शालेय विद्यार्थ्यांना कळावी यासाठी गेल्या वर्षी राज्य सरकारनं राज्यातील शाळांमध्ये केलेल्या राज्यगीत सक्तीची व्याप्ती आता आणखी व्यापक केली आहे. आता शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांनी केंद्रीय बोर्डांच्या शाळांमध्येही राज्यगीताचा समावेश असणे बंधनकारक करण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतची घोषणा त्यांनी नुकतीच नाशिकमध्ये केली. त्यामुळे आता CBSE आणि ICSE बोर्डाच्या शाळांमध्येही जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा हे गीत रोज सकाळी गुंजणार आहे. राजा बडे यांनी लिहिलेले आणि महाराष्ट्राचे यथार्थ वर्णन करणारे हे गीत महाराष्ट्राने आपले राज्यगीत म्हणून स्वीकारले. श्रीनिवास खळे यांनी संगीत दिलेले आणि शाहीर साबळे यांनी आपल्या पहाडी आवाजात गायलेले हे महाराष्ट्र गीत शाळांमध्येही वाजवले आणि गायले जावे याबाबतचा निर्णय गेल्या वर्षी घेण्यात आला होता. राज्यातील CBSE, ICSE आणि IB वगैरे सर्व बोर्डांच्या शाळांमध्ये राष्ट्रगीतानंतर राज्यगीत दर दिवशी शाळा भरण्याआधी वाजवावे असा निर्णय लवकरच जाहीर करण्याची घोषणा भुसे यांनी नाशिकमध्ये केली. एकीकडे राज्यातील CBSE, ICSE बोर्डाच्या शाळांमध्ये मराठी भाषा शिकवण्याबाबत गांभीर्याने कारवाई होत नसताना आता शालेय शिक्षण मंत्र्यांनी राज्यगीत वाजवण्याची सक्ती केल्याने या निर्णयाची अंमलबजावणी तरी नेमाने होणार का, असा प्रश्न उपस्थित होत आहे. तर शालेय वयापासून कळणार महाराष्ट्राची महती. मंत्री भुसे यांनी शिक्षण विभागाचा कार्यभार स्वीकारल्यानंतर महाराष्ट्राच्या राज्यगीताची व्याप्ती वाढवली आहे. भुसे यांनी राज्यातील सर्व माध्यमांच्या सर्व बोर्डांच्या शाळांमध्ये मराठी अनिवार्य करण्याची घोषणा केल्यानंतर आता त्या पाठोपाठ राज्यगीत वाजवणेही बंधनकारक केले आहे. राज्यगीतामुळे महाराष्ट्राची ऐतिहासिक भौगोलिक महती शालेय वयापासून विद्यार्थ्यांच्या मनावर बिंबवली जाते. त्यामुळे महाराष्ट्रात असलेल्या प्रत्येक शाळेत हे गीत वाजलेच पाहिजे असे आग्रही मत दादा भुसे यांनी व्यक्त केले आहे.